रामकृष्ण हरी. आनंद येथे आहे या यूट्यूब चॅनलवर मी एक उखाणा घेत आहे. तुम्ही सर्वांनी ऐकावा, सबस्क्राईब करावा, क्लिक करावा. कांडून कुटून केली पंचीम, पंचमीची लाही, पोळ्यानं केली गाही, पोळ्याचे बैल पुंते 16, पित्र झाले गोळा, पित्राची निवते डाळ, घटाला घालते माळ, शिलंगणाचं सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची पंती, सकरात नेनती, सकरातीचं सुगड, पुन्हा आली दुगड, पुनवाचं फेडते पारणं, शिमग्यानं घेतलंय धरणं, शिमग्याचं शिपणं, पाडवाला जबरदस्त, पाडव्याची गुढी, आखिदी पुडी, आखिदीचा गरा, अर्धा पट्टा तुरीचा, अवघड पायरी हिरीची. सत्यसराव चोळी शिवा जरीची, नाहीतर भाकर देत नाही बघा नेरीची.